नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरती संभाव्य तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. पुढील परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न हे ठरणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जगातील सर्वात मोठे नदी बेट असणारे मांजुली बेट कोणत्या नदीवर आहे? जगातील सर्वात मोठे नदी बेट असणारे मांजुली बेट कोणत्या नदीवर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ब्रह्मपुत्रा. माधव राष्ट्रीय उद्यान हा भारतातील कितवा व्याघ्र प्रकल्प बनला आहे? माधव राष्ट्रीय उद्यान हा भारतातील कितवा व्याघ्र प्रकल्प बनला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अठ्ठावन्नवा. प्रश्न क्रमांक तिसरा, पाण्याचा कोणता प्रवाह अंदमान आणि निकोबार बेटांना वेगवेगळे करतो? पाण्याचा कोणता प्रवाह अंदमान आणि निकोबार बेटांना वेगवेगळे करतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दहा अंशाची समुद्र धुनी. प्रश्न क्रमांक चौथा, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील खालीलपैकी सर्वात खोल भाग कोणता? पृथ्वीच्या पृष्ठभागावरील खालीलपैकी सर्वात खोल भाग कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मरियाना गर्ता. प्रश्न क्रमांक पाचवा, सुधागड किल्ला महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? सुधागड किल्ला महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो रायगड. प्रश्न क्रमांक सहावा, माधव व्याघ्र प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? माधव व्याघ्र प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सातवा, पुढील चार वाक्यांपैकी रती वर्तमानकाळाचे वाक्य ओळखा. पुढील चार वाक्यापैकी रती वर्तमानकाळाचे वाक्य ओळखा. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मी प्रयोग करीत असतो. प्रश्न क्रमांक आठवा, चोरी चौरा घटनेला दोन हजार बावीसमध्ये टिंबटिंब वर्षे पूर्ण झाली आहे. चोरी चौरा घटनेला दोन हजार बावीसमध्ये टिंबटिंब वर्षे पूर्ण झाली आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शंभर. प्रश्न क्रमांक नववा, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो न्यायमूर्ती रानडे. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणत्या राज्यातील बेकल येथे पहिला आंतरराष्ट्रीय बीच फेस्टिवल सुरू झाला आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यातील बेकल येथे पहिला आंतरराष्ट्रीय बीच फेस्टिवल सुरू झाला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो केरळ.
प्रश्न क्रमांक अकरावा, भारतीय उद्योजकता संस्था I I E कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्य करते? भारतीय उद्योजकता संस्था I I E कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्य करते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. प्रश्न क्रमांक बारावा, भारताने नुकताच जिंकलेला थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? भारताने नुकताच जिंकलेला थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतामध्ये आनंद मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? भारतामध्ये आनंद मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चौदावा, महर्षी कर्वे यांनी समता संघाची स्थापना कधी केली? महर्षी कर्वे यांनी समता संघाची स्थापना कधी केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, एक जानेवारी सन एकोणीसशे चौवेचाळीस. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कोणत्या शहरात सुरू होणार आहे? भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कोणत्या शहरात सुरू होणार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कोलकाता येथे अंडर वॉटर मेट्रो सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी कोणता देश दोन हजार चोवीसपर्यंत आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन सोडणार आहे? खालीलपैकी कोणता देश दोन हजार चोवीसपर्यंत आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन सोडणार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, रशिया. प्रश्न क्रमांक सतरावा, कोणत्या जागतिक गटाने दोन हजार पस्तीसपासून नवीन पेट्रोल आणि डिझेल विक्रीवर बंदी आणण्यासाठी मतदान केले? कोणत्या जागतिक गटाने दोन हजार पस्तीसपासून नवीन पेट्रोल आणि डिझेल विक्रीवर बंदी आणण्यासाठी मतदान केले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, युरोपियन युनियन. दोन हजार तेवीसचा पुण्यभूषण पुरस्कार अलीकडेच कोणाला देण्यात आला आहे? दोन हजार तेवीसचा पुण्यभूषण पुरस्कार अलीकडेच कोणाला देण्यात आला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मोहन आगाशे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, गगनयान मिशनची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी केव्हा केली? गगनयान मिशनची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी केव्हा केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, दोन हजार अठरा. प्रश्न क्रमांक विसावा, भारतातील पहिले थ्री डी प्रिंट केलेले पोस्ट ऑफिस टिंबटिंब येथे सुरू होणार आहे. भारतातील पहिले थ्री डी प्रिंट केलेले पोस्ट ऑफिस टिंबटिंब येथे सुरू होणार आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, बेंगलूर.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, नर्मदा व महानदीमध्ये खालीलपैकी कोणत्या रांगा जलविभाजक आहे? नर्मदा व महानदीमध्ये खालीलपैकी कोणत्या रांगा जलविभाजक आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो फक्त मेकल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील कोणत्या शिखर सर्वात उंच आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील कोणत्या शिखर सर्वात उंच आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अस्तंबा. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? खालीलपैकी महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो हरावत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, कोणत्या कंपनीने हेल्थसाठी योजना सुरू केली आहे? कोणत्या कंपनीने हेल्थसाठी योजना सुरू केली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पेटीएम. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, अमृत भारत स्टेशन योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? अमृत भारत स्टेशन योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो रेल्वे मंत्रालय. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ओडिसा. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पर्यावरणाचा समतोलासाठी किती टक्के क्षेत्र वनाखाली असणे गरजेचे आहे? पर्यावरणाचा समतोलासाठी किती टक्के क्षेत्र वनाखाली असणे गरजेचे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तेहतीस टक्के. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारताचे राष्ट्रीय पेय म्हणून कशाला मान्यता देण्यात आली आहे? भारताचे राष्ट्रीय पेय म्हणून कशाला मान्यता देण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चहा. प्रश्न क्रमांक तिसावा, कोणत्या देशाने कोविड विरुद्ध पहिली इनहेलेबल लस लॉन्च केली आहे? कोणत्या देशाने कोविड विरुद्ध पहिली इनहेलेबल लस लॉन्च केली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चीन. प्रश्न क्रमांक एकतीसवा, भारतातील पहिला समुद्री रोप वे मुंबई आणि टिंबटिंब यांना जोडणार आहे. भारतातील पहिला समुद्री रोप वे मुंबई आणि टिंबटिंब यांना जोडणार आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एलिफंटा बेट.
प्रश्न क्रमांक बत्तीसवा, मातीतील वातावरणात हवेचे प्रमाण किती टक्के असते? मातीतील वातावरणात हवेचे प्रमाण किती टक्के असते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंचवीस टक्के असते. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कमळ. प्रश्न क्रमांक चौतीसवा, कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती प्रकल्प टिंबटिंब येथे आहे. कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती प्रकल्प टिंबटिंब येथे आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शिवसमुद्रम. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणत्या पर्वताची रांग आहे? महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणत्या पर्वताची रांग आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सातपुडा. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भूगोलामध्ये लू वारे हे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? भूगोलामध्ये लू वारे हे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उष्ण व कोरडे वारे. प्रश्न क्रमांक सदतीसवा, असा कोणता देश आहे ज्यात कोणतेही खनिज आढळत नाही? असा कोणता देश आहे ज्यात कोणतेही खनिज आढळत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो स्वित्झर्लंड. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य आहे. भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो झारखंड. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, टिंबटिंब ही वर्धा नदीची उपनदी आहे. टिंबटिंब ही वर्धा नदीची उपनदी आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पेनगंगा. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याची सीमा आहे? खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याची सीमा आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भीमा.